सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज वार शुक्रवार आहे आणि बऱ्याचशाच ताईंना पूजा साहित्य घेण्यासाठी स्वामी मूर्ती आर्टला व्हिजिट करायची आहे. तर बघा, आपलं शॉप जे आहे ते चिंचवडपासून एक 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. वाल्हेकरवाडी ममता स्वीटच्या समोरच आपलं शॉप आहे, जिमच्या खाली सेकंड फ्लोअरला. तर माता लक्ष्मीची प्रभावी सेवा, त्याचबरोबर स्वामींची मूर्ती. आता गुरुपौर्णिमा येते तर स्वामींच्या मूर्तीसाठी सुद्धा भरपूर ताईंची बघा शॉपला किती गर्दी चालू आहे. कोणी लोहगावरून आले, कोणी सिंहगड रोड, तर कोणी औंधवरून आलेलं आहे, त्याचबरोबर कोणी हडपसरवरून आलेलं आहे, वाघोलीवरून, म्हणजे दुरून दुरून ताई दादा येत आहेत. पण तुम्हाला जर पूजा साहित्य हवंच असेल तर अगदी तुम्ही घर बसल्या ऑनलाईनसुद्धा खरेदी करू शकता बरं का. असं शॉपलाच यायची काही गरज आहे असं नाही. पण बऱ्याच ताई माझे 2 वर्षापासून गेल्या व्हिडिओ बघतायत आणि त्यांना मला भेटायची इच्छा असते किंवा समोर बघून एक पूजा साहित्य घेण्याची इच्छा असते, म्हणून एवढ्या दुरून सर्वजण येतात. पण तुम्ही ऑनलाईनसुद्धा घर बसल्या कुरिअरच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला पूजा साहित्य आमच्याकडलं मिळतं. तर व्यवसायासाठी माहिती बरेच दादा ताई विचारतात आणि व्यवसायामध्ये बऱ्याचशांची प्रगती झाली आहे किंवा व्यवसाय तुमचा चांगला चालतोय, त्यासाठी काही उपाय आहे का, आणि ज्यांनी अनुभव सांगितले ती कोणती सेवा केली असं इंस्टाग्रामवरती भरपूरदा विचारला जाणारा प्रश्न आहे. तर तुम्हाला मी थोडक्यात ती सेवा पण दाखवते. बऱ्याच ताईंनी कमेंट केली की ताई सेवा तुम्ही सांगा की तुम्ही कशा प्रकारे तो पॅरेट स्टोन ॲक्टिवेट करता किंवा कशा प्रकारे तुमच्या शॉपमध्ये माता लक्ष्मीची सेवा पूजा होते, तर ती तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. तर चला तुम्हाला मी पूजासुद्धा दाखवते आणि तुम्ही ते साहित्यसुद्धा मेसेज करून घेऊ शकता. तर बघा, इथं मी पॅरेटचा स्टोन ठेवलेला आहे मध्ये, तुम्हाला दिसत असेल. हे बघा, मनी मॅग्नेट पॅरेट, लक्ष्मी आकर्षित करणारा. तसंच बघा, हा जो आहे तो कस्टमरचे आपले नातेसंबंध चांगले ठेवण्यासाठी मदत करतो. रोज क्वार्ट्स आणि त्याचबरोबर बघा, हे शेजारी जो ठेवलेला आहे त्याला झिबो कॉईन ग्रीनझेड म्हणतात, तो व्यवसाय सक्सेसफुल करतो. त्यासोबत बघा अष्टलक्ष्मी ठेवलेली आहे माझ्या व्यवसायामध्ये, व्यवसायाच्या ठिकाणी. कोल्हापूर महालक्ष्मी आईचा फोटो बघा प्रसाद रूपात मिळाला आहे. आणि शुक्रवार मंगळवारी माता लक्ष्मीला कमळ मिळालं तर उत्तमच, आणि एखादा गजरा असेल तरी उत्तम, कारण तुमचा जो व्यवसाय आहे तिथे लक्ष्मी येण्यासाठी तुम्ही लक्ष्मीची छान आणि अशी सुंदर पूजा करा. त्याचबरोबर बघू शकता असा धूप लावा गुलाबाचा, तुपाचा दिवा लावा. आता हे बऱ्याच ताईंचं बुकिंगचे आहे बरं का. एक ताई सोलापूरवरून आले स्वामींना घेण्यासाठी, त्यांनी विचारलं की अक्कलकोटमध्ये आणि तुमच्या मूर्त्यांमध्ये काही फरक आहे. तर कसं आहे, देव कोणीच बनवत नाही आणि देवाला बनवण्याच्या एवढे आपण मोठे नाही आहे, त्यामुळे जिथं देव दिसतो आणि जिथं तुम्हाला आवडतं तिथं तुम्ही घेऊ शकता. श्रद्धा शेवटी भाव खूप महत्त्वाचा असतो. तुम्ही कुठेही मूर्ती घ्या, फक्त सेवा खूप महत्त्वाची आहे. तरी पितळेची मूर्ती आहे 2.5 इंचाची, स्वामी जाणार आहेत सोलापूरमध्ये. हा जो बाऊल तुम्ही बघताय तो अगरबत्ती लावण्यासाठी आहे. विभूती इकडं तिकडं सांडू नये. गजांत लक्ष्मी मिळतात. चांदीच्या बघा स्वामींच्या सुंदर अशा पादुका आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याचबरोबर विष्णू लक्ष्मी, विठ्ठल रुक्मिणीची मूर्तीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्यांना जे जे पूजा साहित्य घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर आमच्या शॉपला व्हिजिट करा.
ह्या ताई बघा, स्वामींची इच्छा होती आहे की नाही ताई दादा, कुरिअर गेलेलं परत आलं आणि ताई शॉपला आले डायरेक्ट घ्यायला. तर ताई कुठून आले तुम्ही? वाघोलीवरून ताई आलेले आहेत पूजा साहित्य आपल्याकडे घेण्यासाठी. आणि कुंचन बघा, हे अशा प्रकारे आपल्याकडे मिळतात. कुंचन म्हणजे माता लक्ष्मीची प्रभावी सेवा. हे बघा, कुंचन सेवा घेण्यासाठी ताई आलेले आहेत. त्यासोबत बघा चांदीची लक्ष्मी दाखव रे, भरीव आहे. किती ग्रॅमचे?
आम्ही
20 ग्रॅमची बघा भरीव लक्ष्मी आहे, तुम्ही बघू शकता सुंदर. 16 ग्रॅमची सुद्धा लक्ष्मी आहे चांदीची, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर चांदीची लक्ष्मी हवी असेल तरी सुद्धा ती मिळेल. तर ताईंचा साडीचा व्यवसाय, ताई दुकानाचं नाव काय साडीच्या?
Warai sari house, sari house,
Warai sari house असं नाव आहे. सोलापूरमध्ये कुठं आहे?
Ashok Chowk.
Ashok चौकामध्ये दुकान आहे ताईंचं. तर ते आल्यात बघा स्वामींना घ्यायला. आणि तुम्ही सुद्धा ताईच्या दुकानाला एकदा व्हिजिट द्या. तुम्ही सोलापूरच्या भरपूर ताई माझ्याकडे येतात, तर ह्या ताईच्या सुद्धा साड्या छान असतात. कोणत्या साड्या असतात तुमच्याकडे? साऊथ इंडियन साड्या ताईंकडे जास्त असतात. मला सुद्धा एखादी पाठवा, मी सुद्धा साडी घेईन तुमच्याकडून, आहे की नाही? मग ताईला म्हणजे भरपूर ताई आहे ज्या घरातून बिझनेस करता, व्यवसाय करता, अशा गृहिणींना सपोर्ट आपण केला पाहिजे. आणि ताईच्या शॉपला नक्की व्हिजिट द्या. आणि ताईंच्याकडे का सुंदर सुंदर साड्या आहेत साऊथ इंडियन. आणि ताईंची बहीण आहे बघा, श्री स्वामी समर्थ ताई. तर सकाळपासून आल्यात आपल्या शॉपला. हे दादा पण आलेत बघा पॅरास्टोन ब्रेसलेट घ्यायला. तसंच एका मठासाठी स्वामींची मूर्ती घ्यायला ताई आल्यात गुरुपौर्णिमेनिमित्त. हे सगळे असे आपल्याकडे पूजा साहित्य घेण्यासाठी येतात. तुम्ही सुद्धा आपल्या शॉपला नक्की व्हिजिट करा आणि तुम्ही सुद्धा छान छान पूजा साहित्य घ्या. श्री स्वामी समर्थ.